ये बीमा सखी प्रोग्राम जो आज माननीय प्रधानमंत्री जी लॉन्च करने वाले हैं, उसको महिला करियर एजेंट का प्रोग्राम भी हम बोलते हैं। उसमें महिला सशक्तिकरण के काम मद्देनजर रखते हुए 25,000 महिलाओं को बीमा सखी के नियुक्ति करने वाले हैं माननीय प्रधानमंत्री जी।
काय मैत्रिणींनो, बघितली का आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची व्हिडिओ? आणि आपल्यासाठी खूप महत्वाची योजना सुद्धा त्यांनी सुरू केलेली आहे. ही योजना LIC म्हणजेच Life Insurance Corporate of India यांच्याकडून महिलांसाठी सुरू करण्यात आलेली एक महत्वाकांक्षी योजना आहे. तर ज्या महिला इच्छुक असणार आहेत LICचं काम करण्यासाठी, त्या महिलांना 3 वर्षासाठी LIC कडून पगार सुद्धा मिळणार आहे. मैत्रिणींनो, नक्की काय आहे ही योजना, कसं करायचं आहे काम, काय असणार आहे याची पात्रता, संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, मी त्रिशला क्लाउड मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजना खूप गाजली आणि आता ही महत्वाकांक्षी योजना त्या मैत्रिणींसाठी आहे ज्या महिलांना, ज्या मैत्रिणींना काहीतरी काम करायचं आहे, त्यांच्यामध्ये स्किल आहे, त्यांचं एज्युकेशन आहे आणि अशा मैत्रिणींसाठी सुद्धा सरकारने म्हणजेच LIC ने ही योजना आपल्यासाठी सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला 3 वर्षाचा कामाचा कालावधी मिळणार आहे आणि या कालावधीमध्ये आपल्याला 7,000 रुपये महिना पेमेंट सुद्धा मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, LICचं काम करण्यासाठी तुमची वयोमर्यादा ही 18 ते 70 असणं आवश्यक आहे. त्याच मैत्रिणी या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. तर मैत्रिणींनो, LIC मध्ये काम करण्यासाठी तुमचं कमीत कमी 10वी शिक्षण तरी झालेलं असणं आवश्यक आहे. 10वी शिक्षण ज्या मैत्रिणींचं झालेलं आहे किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षण तुमच्याकडे आहे, त्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे आहेत, तर तुम्ही हे काम करू शकणार आहात आणि महिन्याला 7,000 रुपये कमवू शकणार आहात. या योजनेअंतर्गत जे एजंट ऑलरेडी LIC agent म्हणून काम करतात त्यांच्या नातेवाईकांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यांची बहीण, त्यांची बायको, त्यांची आई या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही, कारण तुम्ही ऑलरेडी LICचं काम करत आहात म्हणून. ही सुद्धा अट गव्हर्नमेंटची लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट असाल किंवा कॉर्पोरेशनचे सेवानिवृत्त कर्मचारी असाल तरीही तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही आहात. तर हे असे काही निकष आहेत, ते सगळ्यांनी लक्षात घ्यावे. मैत्रिणींनो, आता आपण बघूयात या योजनेसाठी किंवा LIC agent होण्यासाठी तुमच्याकडे काय डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे किंवा अर्ज कसा करायचा आहे ते आपण आता बघूयात. मैत्रिणींनो, तुम्हाला या योजनेसाठीचा अर्ज LICच्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही करू शकणार आहात. ऑनलाईन असेल तर मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. अर्जाबरोबर तुम्हाला जोडायचे documents आहेत. तुमच्याकडे शैक्षणिक प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, त्याचबरोबर तुमचा वयाचा पुरावा असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर तुमच्याकडे पत्त्याचा पुरावा असणं सुद्धा आवश्यक असणार आहे. म्हणजेच तुम्हाला आधार कार्ड, तुमच्या शाळा कॉलेजेसचे जे काही प्रमाणपत्र आहेत ते तुम्हाला जवळ ठेवायचे आहेत.
पासपोर्ट आकाराचे फोटो तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर तुमचं लाईट बिल, रेशन कार्ड जे काही असेल ते सुद्धा तुम्हाला तुमच्यासोबत किंवा या अर्जासोबत तुम्हाला जोडायचं आहे. तर मैत्रिणींनो, हा अर्ज तुम्हाला LICच्या ऑफिसमध्ये किंवा LIC एजंटकडे जिथे हे अर्ज सुटलेले असतील तिथे जाऊन तुम्हाला हा अर्ज करायचा आहे आणि LIC agent म्हणून तुम्हाला 3 वर्षासाठी हे काम करायचं आहे. 7,000 पगार या योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार आहे दर महिन्याला. तर मैत्रिणींनो, कशी वाटली ही व्हिडिओ, कशी वाटली योजना नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक आणि आपल्या मैत्रिणींना शेअर करायला सुद्धा विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.